ही चालू आहे क्रिकेट मस्तपैकी.
आणि हा हिट विकेट पडलेला आहे. अजून दोन बॉलची पेनल्टी लागेल. तिसरा विकेट आहे हा.
आउट झाला, रन आउट झाला, रन आउट. क्यूट होती, कॅच मिळाला नाही, जो रन आउट झाला त्याचा विकेट झालेला, ती त्यांची कॅप्टनची.
पहिल्या दोन विकेटलाच पेनल्टी लागणार आहे. तिसऱ्या विकेटसाठी पेनल्टी नाही आहे.
हा आमचा कुणाल.
ए अरे मी खाली हात खाली.
असून दे ना. नाही.
ए, लय पडत दिसतंय.
<laughs> हा लाईव्ह चालू आहे
लाईव्ह चालू आहे काय?
आजचा जो खेळामध्ये जो बदल दिसतोय,
युट्यूबला.
तीन विकेट गेलेले आहेत अठ्ठेचाळीस रन
हा डिलीट नाही ते, डायरेक्ट लाईव्ह चालू राहतं ते, डिलीट नाही द्यायला.
पाच ओव्हरच्या समाप्तीनंतर सहावी ओव्हर चालू आहे.
हम तो क्रिकेट समझकर खेल रहे थे, हम तो क्रिकेट समझकर खेल रहे थे, लेकिन यारो वो शतरंज का खिलाडी निकला. या अतिशय चांगला खेळाडू धावबाद केला मामासाहेब खांडगे संस्थेने.
तिसरा बॉल आहे आणि चार रन, चार रन झालेले आहेत. या चार रनांच्या नो बॉल आहे. फ्री हिट राहील पुढचा बॉल. बावन्न झालेला आहे स्कोर. आणि हा फ्री हिटचा सुंदर उपयोग करून घेतलेला आहे. सुंदर अशी फिल्डिंग,
मामासाहेब खांडगे मैदानामध्ये कमबॅक करताना दिसत आहे.
बाहेरून ढाका आहे. मस्त फिल्डिंग.
त्यांच्या टीमवरती दबाव आलेला स्पष्ट दिसत आहे आणि हा अतिशय श्रेष्ठ असा फिल्डिंग पाहायला मिळाला असती, पण तो मिस फील्ड झालेली आहे आणि तो
अजून एक असा सुंदर षटकार. स्कोअरबोर्ड आहे पासष्ट रन, तीन विकेटच्या नुकसानीवर. चार बॉल झालेले आहे. अजून एक सुंदर असा शॉट आणि सहा रन.
धावसंख्या झाली होती एकशे अठरा,
एकाहत्तर धाव संख्या झालेली आहे.
One one eight.
Dot ball. Umpire no ball आहे का? लास्ट बॉल नो आहे का?
मामासाहेब खांडगे संस्थेचे झारे साहेब त्यांनी पहिलाच बॉल नो टाकलाय आणि समोरच्या टीमसाठी आणि अतिरिक्त सात धावा दिलेल्या आहेत.
नो बॉल, एक अतिरिक्त धाव संख्या. पुढचा बॉल फ्री हिट असेल.
धावसंख्येत वाढ, धावसंख्या झाली ती
एक अतिरिक्त रन मिळालेली आहे नो बॉलची.
वन ट्वेंटी सिक्स, एकशे सव्वीस.
शेवटचा बॉल आणि शेवटचा बॉल रन आउटचा चान्स.
दोन धावा, धावसंख्या.
मिस झालेला आहे.
अजून एक रनची वाढ मिळालेली आहे.
सहा ओव्हरच्या समाप्तीनंतर बहात्तर रन तीन विकेटच्या नुकसानीवर.
पुढे घेतो थांब जरा.
लहरों से डरकर मरना पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, हेच लक्षात घ्या.
पंचांनी दोन्ही टीमचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे.
पंच
पंचांनी दोन्ही टीमचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे.
माझी गरज आहे का नाही?
सहा ओव्हर पूर्ण बहात्तर रन. सहा ओव्हर पूर्ण बहात्तर रन तीन विकेट. शेवटची ओव्हर चालू आहे.
हाय.
सुंदर अशी बॉल, सुंदर असा षटकार, नो बॉल फ्री हिट.
अतिशय सुरेख असा षटकार हा हेमंत गव्हाणे यांच्या फलंदाजीतून पाहायला मिळतोय. खरंच
आठ जण, आठ जण लाईव्ह आहेत,
एक अतिरिक्त रन भेटलेला आहे नो बॉलची.
हेमंत यांनी त्यांच्या टीमसाठी धावसंख्येमध्ये
आठ जण लाईव्ह आहेत. अरे
वरती केलेली आहे आणि धावसंख्या झाली ती
एकच नंबर हा, एक नंबर मस्त मारला.
डॉट बॉल, त्वरित बॉल आहे.
फुल धिंगाणा आहे फुल आता एकदम मस्त असं एकदम बॅटिंग चालू आहे.
फ्री हिट वरचा बॉल डॉट गेलेला आहे.
हा जो बॉलिंग करतो यांचं नाव काय आहे?
अजून एक सुंदर असा शॉट
घारे घारे साहेब.
अच्छा, घारे साहेब का?
आणि दोन रनांचा चान्स आणि
ओके. घारे साहेबांची अशी चांगली मस्त एकदम भारी बॉलिंग आहे.
दोन रन मिळालेले आहेत.
आता आता विकेट काढत आहेत. एक नंबर मस्त, हा, एक नंबर. <laughs>
स्कोर झालेला ऐंशी रन, एक्क्याऐंशी रन.
किती आहे?
बॅटिंग टीमने शंभर रनचं टार्गेट ठेवलेलं आहे.
हा, आईला काय खरं नाही, खतरनाक हा.
सुंदर असा षटकार, सत्याऐंशी रनवर स्कोर पोहोचलेला आहे या षटकाराच्या मदतीने. तीन बॉल
<laughs>
आणि हा अजून एक
लाईव्हला आता फक्त दोनच आले आई घातली, मग अशी पंधरा जण होते.
आणि हा रनआउटचा चान्स मिस झालेला आहे. तीन रन भेटलेले आहेत, दोन रन भेटलेले आहेत. बॅट्समॅन आउट झालेला आहे रनआउटने. एटी नाईन झालेला स्कोर.
अरे काय करू ना,
लास्ट लास्ट दोन बॉल राहिलेले आहेत. स्कोर झालेला एटी नाईन. हा वाईड बॉल, एक अतिरिक्त रन
अरे काय करू ना, काय ते हात पुराणा काय वय ए
<laughs> सुहास भाऊ कुठे? हा इथे.
हे काय ते,
आणि हा चौकार.
अरे काय करू ना,
शेवटची ओव्हर होती चालू, सातवी ओव्हर. अशा तऱ्हेने सात ओव्हर कंप्लीट झालेले आहेत आणि सात ओव्हरच्या शेवट नंतर स्कोर आहे नाईन्टी थ्री रन. चौऱ्याण्णव रन जिंकण्याची गरज आहे पुढच्या टीमला.
काही दोनशे व्हायचं वाटतं. होय, दोनशे द्यायचं वाटतं,
त्यांना चौऱ्याण्णव रन करावे लागतील जिंकण्यासाठी
दोनशे.
दोनशे करून द्यायचं वाटतं.
आणि सेमीफायनल फायनलसाठी क्वालिफाय होण्यासाठी.
हा ना, मग काय अचानक एवढं खेळायचं म्हणजे. <laughs> या, ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
मग काय?
तेरी मीठी मीठी बातें.
सात ओव्हरच्या समाप्तीनंतर चार विकेटवरती नाईन्टी थ्री रन झालेले आहेत बॅटिंग टीमच्या.
अरे ते मी वाईट.
वाईट नाही, वाईट नाही, वाईट नाही. अयो, एकशे पंच्याहत्तर रन. परत व्हाईट बॉल. <laughs> व्हाईट बॉल आला नाही परत.
चौऱ्याण्णव धावांची गरज आणि इंडस्ट्रीज ए टीमला.
अशा पद्धतीने सिक्स.
जोरदार त्यांची स्ट्रॅटजी चालू आहे सध्या मैदानाच्या बाहेर. दोन अत्यंत एक्सपिरियन्स बॅट्समन त्यांच्या मैदानात उतरत आहेत.
आता बॅटिंग कोणाची आहे?
बॉलिंग टीमची जोरदार स्ट्रॅटजी चालू आहे मॅच जिंकण्यासाठी, तसेच बॅटिंग टीमची सुद्धा टीम लोकांसमोर, टीममेट समोर जोरदार स्ट्रॅटजी चालू आहे.
अच्छा, म्हणजे अजून बॉलिंग आहे, म्हणजे बॉलिंग चालू आहे अजून.
त्यांचे दोन सर्वात महत्त्वाचे बॅट्समन ग्राउंडवरती उतरत आहेत. बॉलिंग टीम फिल्डिंग लाईन घेत आहेत, फिल्डिंगसाठी तयार. दोन्ही बॅट्समन बॅटिंगसाठी उतरलेले आहेत. मिस्टर भिकाजी सर, मिस्टर विकास. भिकाजी सर आणि विकास दोघेही एक्सपिरियन्स बॅट्समन आहेत आणि इंडस्ट्रीजचे. प्रॅक्टिसमध्ये भिकाजी सरांनी फिफ्टी मारली होती.
हम्म.
सुंदर असे बॅट्समन आहेत दोघे पण.
अयो, अरे अरे अरे, आउट आउट आउट.
झाली ओव्हर झाली. आता सुहास भाऊ यांची बॅटिंग चालू आहे.
तसेच सुंदर बॅटिंग या मॅचला त्यांनी करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. साऊथ आफ्रिका रिटर्न
संपलं वाटतं. आयुष्यभर आता यांची बॉलिंग.
अशा तऱ्हेने पडलेला आहे आणि एक रन मिळाले.
ग्राउंड भारी आहे रे हे.
नो बॉल आहे का? दुसरा बॉल आणि डॉट बॉल गेलेला आहे. दोन्ही एक्सपिरियन्स बॅट्समॅन आहेत. सुंदर अशी बॅटिंग दिसते आपल्या समोर आणि हा हवेत बॉल आणि एक रन.
किती वाजता संपणार आहे मॅच? मॅच किती वाजता संपणार आहे?
आपण आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे.
काय म्हणजे सकाळी चालू
हा भाई.
तसेच पतसंस्थेच्या खेळाडूंना विनंती, आपण फलंदाजीसाठी आपले दोन दोन खेळाडू लवकरात लवकर आतमध्ये पाठवायचे.
पहिला बॉल आणि वाईड बॉल, वाईड बॉलच्या एक रन भेटलेला आहे.
मंगेश मंगेश तांबे सर, आपणास विनंती आहे, लवकरात लवकर आपले दोन फलंदाज आपण आतमध्ये पाठवायचे.
हा सुंदर असा शॉट आणि एक रन मिळालेला आहे. स्कोर झालेला आहे चार रन.
अरे का कामापाशी जा, कामापाशी.
हा.
चार बॉलवर चार रन, झिरो विकेट. आणि हा सुंदर षटकार, सुंदर षटकार बॅट्समॅनने मारलेला आहे आणि इंडस्ट्रीचे एकदम एक्सपिरियन्स बॅट्समॅन ओपनिंग आलेला आहे
गौरव सर, आपणास विनंती, आपण त्वरित
आणि हा बॉल सुटलेला आहे.
हम्म, ठीक आहे. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. मग
किती वाजल्यापासून चालू आहे?
दुपारी.
खंडगे साहेब आले नाही का?
हो, गणेश.
पंचांचा निर्णय अंतिम राहिल्याची नोंद घ्यायची आहे सर्व खेळाडूंनी.
पंचांचा निर्णय अंतिम राहील, शांतता राखा.
आणि ग्राउंड बी मध्ये होत असलेला हा रोमहर्षक सामना मामासाहेब खांडगे पतसंस्था वर्सेस
हॅलो.
खांडगाव तळाबोस सर्व्हिस. एक धडधडाटी खेळी करून खांडगे सर्व्हिसनी खूप मोठं असं आव्हान दिलेलं आहे मामासाहेब खांडगे पतसंस्थेला
मस्त खेळतात बिल्डिंगवाले, मस्त खेळतात.
आणि ते पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडनं आलेले आहेत मंगेश.
तो कोणाचा टर्फ आहे?
आणि हा सणसणीत दणदणीत असा
हा,
टर्फ कोणाचा आहे?
चौकार.
हे याच आहे अं,
तो आपल्याला जिजामाता चौकात भेटला तर.
कलदे कलदे पाटील.
सिक्स कुठे आहे भाऊ?
चला आपला पंचांनी
फक्त पंचांनी आत राहावं, बाकीचे प्लेअर बाहेर या.
इकडे नाही ना याला.
बॅटिंग टीम बाकीचे प्लेअर बाहेर या, पंचांच्या बहुतेक प्लेअर
संपला.
आणि हा खांडगे बसला एक मोठा
मेन खिलाडी गेला,
हा
झटका म्हणजेच या रूपाने
मेन खिलाडी गेला,
हवय.
हा,
ज्यांच्याकडनं संपूर्ण अपेक्षा होत्या
मेन खिलाडी गेला.
त्यांनी कॅच पण भारी झालाय.
त्या अपेक्षेचा भंग या ठिकाणी झालेला आहे.
कॅच भारी घेतला त्याने, हातात नाही.
अनिरुद्ध
चारू, अरे क्या है तुम्हारे?
आणि
ए, ह्यो कधी आला?
खांडगे सर्व्हिस स्टेशनचं आणखी एक पाऊल.
चारू आला ना.
गेला होता ना हे?
आयुष्यपत वाचला.
हॅलो, हा तुषार. नाही नाही, बाहेर आहे. घरी आता उ- उशीर होईल आज. नाही, उशीर होईल,
बॉलच म्हणलं.
नूर
उद्या आहे.
मिस्टर नेताजी सर is on strike.
हा, चालेल, ठेवू का?
आणि सुंदर असा बॉल हवेत आणि एक रन,
हा बोल ना. नाही नाही,
एक रन भेटलेला. स्कोर आहे सतरा रन.
आयला एकशे पासष्ट रन जिंकतात तुम्ही.
ओव्हर मधून एक बॉल सतरा रन.
बाबो, एकशे पासष्ट रना. एकशे पासष्ट नाही भाऊ, एकशे पंच्याहत्तर झालते.
हा का?
आणि सुंदर असा षटकार,
हा हा
आठ नऊ दहाच्या परत चालेल.
दुसऱ्या बॉलवरती सुंदर असा षटकार मारलेला आहे.
फायनल.
आणि अजून एक बॉल, डॉट बॉल. सतरा रन झालेले आहेत.
पहिल्यांदाच आयोजन केले ना.
नाही नाही, आधी पण
हा
मध्ये दोन दोन नाही, कोविड मध्ये बंद होतं.
हा.
फुल पिच, फुल पिच होतं पण फुल पिच मध्ये होतं.
सुंदर असा षटकार, अजून एक सिक्स, दोन सिक्स या ओव्हरला बसलेले आहेत.
हा का?
सुंदर अशी बॅटिंग पाहायला मिळते आपल्याला. तेवीस रन स्कोर बोर्डवरती लागलेले आहेत.
मागच्या वेळेस आम्ही जिंकलो होतो पहिले.
हा का? <laughs> ही टी शर्ट भारी आहे ती.
हा हा
अजून एक सुंदर असा षटकार आणि झिरो रन.
<laughs> भारी आहे.
डायरेक्ट फिल्डरच्या हातामध्ये बॉल.
शेटी म्हणून सरळ बॉल टाकतोय शेटी म्हणून सरळ.
हा.
अजून एक रन आणि हा सुंदर असा षटकार, एक रन.
I I I I out out out. बघू.
दोन ओव्हर चोवीस रन.
नाही नाही, मला नाही जाता येणार. सुरुवातीला बॉलिंग टाकली.
हा का?
दोन ओव्हर आहे, दोन ओव्हर चोवीस रन.
<laughs>
ओव्हर लागलेले आहेत तेरा रन.
मला वाटलं घ्यायला यायचंय म्हणून याला मला काय घ्यायचं म्हणून.
नाही नाही, हो.
दुसऱ्या ओव्हर आलेले आहेत चौदा रन. तर चौदा रनच्या मदतीने स्कोअर झालेला आहे चोवीस रन दोन ओव्हर.
अयो, चोवीस रन.
अजून एक बॉल कॅच सुटलेला आहे. नो बॉल. पुढचा बॉल फ्री हिट असेल, पुढचा बॉल फ्री हिट असेल, एक अतिरिक्त रन.
चोवीस तिकडे झालाय.
हा का?
हा
मस्त टर्फ केला. हम्म? टर्फ म्हणलं मस्त केलंय.
हा हा.
भाडं कोणाला जात आहे?
नाही, हे चालवाय घेतले ना त्या दोघांनी, खांडगे पाटील.
सुंदर असा शॉट आणि एक रन भेटलेले आहे.
हजार एक रुपये तासाला.
नाही
हा का?
हा.
नाही, नसेल नाही.
सव्वीस रनवर स्कोर बोर्ड गेलेला आहे.
नसल.
नाही होत धंदा.
धंदा नाही याला.
एवढे पैसे कोण घालणार तासाला हजार रुपये?
तिसरी ओव्हर चालू आहे, सव्वीस रन झालेले आहेत. दोघांच्या परंतु सुंदर अशी बॅटिंग पाहायला मिळते आपल्याला आणि दोन दोन रन भेटलेले आहेत इथे.
पिंपरी चिंचवडला तर पाचशे रुपये, त्याला सुद्धा जात नाही लोक.
पाचशे रुपये तास.
मग त्याला सुद्धा जात नाही.
मी आदेश ठाकूर यांना विनंती करतो, आपण ग्राउंड बीच्या सामन्याचं समालोचन करावं.
हा का? याचं लई आहे सुटलंय पण
मग
दोन ओव्हरच्या मदतीने हा अठ्ठावीस
आपलं बरं आहे.
आदेश
रन
बरं ना,
ठाकूर,
झालेले आहेत आणि अजून एक रन,
आपलं डेली.
आदेश ठाकूर, मी आपणास विनंती करतो, आपण ग्राउंड बी यायचंय, ग्राउंड बी.
एक रन झालेले आहे आणि
दोन्ही अर्ध्या अर्ध्या बसा गेल्यात.
हा.
अर्ध्या अर्ध्या बस.
एकोणतीस रनवरती स्कोअर बोर्ड गेलेला आहे.
बस का?
दोन्ही अर्ध्या अर्ध्या बस गेल्यात.
हा.
दोन्ही अर्धे अर्धे बस गेल्या दोन्ही पण.
नेतृत्व कोण? जयंत कदम.
वाईड बॉल, एक अतिरिक्त रन वाईड बॉलची.
जयंत भाऊ.
बंद कर ना.